Elohim Bible Study तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आणि आज आपण पाहणार आहोत उत्पत्ती अध्याय 11. अध्याय 11 मध्ये जाण्यापूर्वी आम्ही प्रार्थना करूया. हे सर्व समर्थ देवा, आम्ही सर्वजण येशू ख्रिस्ताच्या पवित्र नावात तुझ्याजवळ येतो आणि हे प्रभू, तू दिलेलं पवित्र वचन शिकण्यासाठी लागणारी सर्व कृपा तू आम्हाला दे अशी विनंती करतो. ही प्रार्थना तारणाऱ्या येशूच्या द्वारे मागतो म्हणून तू ऐक, आमेन. तर तुम्हा सर्वांना विनंती आहे की तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर ते करा, म्हणजे पुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सहज प्राप्त होतील. तर चला तर मग आता पाहूया उत्पत्ती अध्याय 11 आणि वचन 1. या ठिकाणी अध्याय 11 आम्हाला बाबेलच्या बुरुंजाविषयी शिकवते आणि वचन 1 सांगते की सर्व पृथ्वीची एकच भाषा व एकच बोली होती. पुढे असे झाले की पूर्वेकडे जाता जाता त्या लोकास शिनार देशात एक मैदान लागले, तेथे त्यांनी वस्ती केली. पहा, मागील अध्याय 10 मध्ये वचन 8 ते 12 मध्ये आम्ही निम्रोद विषयी पाहिले की हा एक पराक्रमी योद्धा होता. तो शिकारी होता.
व त्यानेच व त्याने मोठमोठाले शहरे बनवली होती.
हा शिनार देश सर्वात प्रथम बनवला होता व त्या शहराचा तो राजा होता. आणि आता ही जी घटना अध्याय 11 मध्ये आम्ही पाहत आहोत ती घटना या शिनार देशामध्येच घडत आहे. पहा, या ठिकाणी जे उत्पत्ती अध्याय 11 व वचन 3 व 4 मध्ये हे लोक एकमेकास म्हणाले, चला आपण विटा करू, त्या पक्क्या भाजू. त्यांनी दगडांऐवजी विटा आणि चुन्याऐवजी डांबर वापरले. मग ते म्हणाले, चला आपणासाठी एक नगर आणि गगनचुंबित शिखराचा एक बुरुज बांधू आणि सर्व पृथ्वीवर आपण आपले नाव करू, म्हणजे सर्व पृथ्वीच्या पाठीवर आपली पांगापांग होणार नाही. या ठिकाणी लक्षात घ्या, हे सर्व लोक देवाविरुद्ध काम करत होते आणि ते म्हणत होते की आपण असं शिखर बनवू की जे स्वर्गापर्यंत म्हणजे आकाशापर्यंत जाईल. तर विचार करा की हे असं का बोलत होते. तर पहा, आपण मागील भागात पाहिले की जलप्रलय येऊन गेला होता आणि जलप्रलयाने सर्व पृथ्वीचा नाश झाला होता. सर्व प्रकारचे जीवजंतू, सर्व प्राणी, सर्व मनुष्य, झाडे आणि सर्व काही जे पृथ्वीवरती होतं सर्व काही नष्ट झालं होतं. आणि ह्या लोकांना वाटत होतं की जर पुन्हा एकदा जलप्रलय आला तर आमचा पाण्याने नाश होऊ नये म्हणून ते एक पक्की इमारत किंवा पक्का बुरुज बांधित होते की जो स्वर्गामध्ये चढून जाईल.
आणि ज्या वेळेला जलप्रलय येईल त्या वेळेला ही सर्व लोक त्या शिखरावरती चढून स्वर्गामध्ये जाऊन सुरक्षित राहतील असा त्यांचा विचार होता. परंतु या ठिकाणी आम्ही जर बायबल सुरुवातीपासून वाचलं तर परमेश्वर देवाची इच्छा मनुष्यासाठी नेहमी एकच आहे की सर्व मनुष्यांनी पृथ्वीच्या पाठीवर वस्ती करावी आणि यावर फलद्रूप व बहुगुणित व्हावं. हा आशीर्वाद आम्ही देवाला आदाम व हव्वा यांना देताना पाहिलं होतं. हाच आशीर्वाद परमेश्वर नोहा व त्याच्या मुलांनाही देतो की पृथ्वीच्या पाठीवर तुम्ही फलद्रूप आणि बहुगुणित व्हा. तर हा आशीर्वाद आम्हाला बायबलमध्ये सर्वत्र पाहायला मिळतो, कारण परमेश्वर देवाने पृथ्वी किंवा सृष्टी ही मनुष्याने त्यामध्ये राहण्यासाठी आणि त्याच्यावर सत्ता करण्यासाठीच बनवली होती. त्याच्या विरुद्ध या ठिकाणचे सर्व लोक किंवा निम्रोदाच्या काळातले सर्व लोक आणि निम्रोद हे दोन्हीही दुष्ट स्वरूपाचे होते. त्यांची दुष्टाई या ठिकाणी त्यांच्या कामामध्ये आम्हाला दिसते, कारण ते परमेश्वराच्या इच्छेविरुद्ध जाऊन पृथ्वीच्या पाठीवर न पांगता एकाच इमारतीमध्ये किंवा एकाच बुरुजामध्ये राहण्याचा विचार करीत होते आणि त्याचं बांधकाम त्यांनी हाती घेतलं होतं. पुढे वचन 5 मध्ये असं लिहिलं आहे की तेव्हा मानवपुत्र नगर व बुरुज बांधित होते हे पाहण्यासाठी परमेश्वर खाली उतरला. परमेश्वर म्हणाला, पहा, हे लोक एक आहेत, या सर्वांची भाषा ही एकच आहे व ही ह्यांच्या कामाची सुरुवात आहे आणि हे जे काही करण्याचे योजतील ते करण्याचे कशानेही अटकाव होणार नाही. तर चला आपण खाली जाऊन त्यांच्या भाषेचा घोटाळा करू, म्हणजे यास एकमेकांची भाषा समजणार नाही. तर या ठिकाणी वचन 7 मध्ये आम्हाला सर्वात प्रथम भाषेचा उल्लेख मिळतो किंवा भाषेची सुरुवात काय आहे हे आम्हाला समजते, कारण वचन 7च्या पूर्वी एकच भाषा पृथ्वीवरती होती हे आम्हाला समजते. आणि वचन 7 मध्ये परमेश्वर स्वतः खाली पृथ्वीवर येऊन म्हणतो की यांच्या भाषेचा घोटाळा करू, म्हणजे त्यास एकमेकांची भाषा समजणार नाही. तर जर आपण आज जगामध्ये पाहिले तर संपूर्ण पृथ्वीवरती 7000 वेगवेगळ्या भाषा बोलल्या जातात आणि फक्त आपल्या भारत देशामध्ये 780 प्रकारच्या वेगवेगळ्या भाषा लोक बोलतात अशी माहिती आम्हाला मिळते.
तर पहा, एवढ्या वेगवेगळ्या भाषा कुठून आल्या हे आजपर्यंत आम्हाला माहिती नव्हतं, परंतु भाषेची सुरुवात आम्हाला उत्पत्तीच्या पुस्तकामध्ये 11 अध्याय आणि 7 वचनामध्ये मिळते की कशा प्रकारे परमेश्वर देवाने वेगवेगळ्या भाषा निर्माण केल्या आणि परमेश्वर देवाने सर्व लोकांच्या तोंडामध्ये अशा वेगवेगळ्या भाषा घातल्या की त्यांना एकमेकाची भाषा समजेना. नंतर परमेश्वराने तेथून त्या सर्व पृथ्वीच्या पाठीवर पांगून दिले. ह्याप्रमाणे त्या लोकांचे ते नगर बांधण्याचे काम अर्धवट राहिले आणि म्हणून त्या नगराचे नाव बाबेल असे पडले, कारण त्या ठिकाणी परमेश्वराने सगळ्या पृथ्वीच्या भाषेंचा घोटाळा करून सर्व लोकांस पृथ्वीच्या पाठीवर पांगून दिले होते. आणि बाबेल या नावाचा अर्थ होतो गोंधळ किंवा गोंधळाचे ठिकाण. तर परमेश्वर देवाने ज्या वेगवेगळ्या भाषा तयार करून सर्व लोकांचा त्या ठिकाणी गोंधळ केला, त्यामुळे त्या ठिकाणाचे नाव बाबेल म्हणजेच गोंधळ असे पडले. तर आशा करते आजचा अध्याय 11 तुम्हाला समजला असेल आणि या अध्यायामध्ये आम्हाला बाबेलचा बुरुज आणि वेगवेगळ्या भाषा कशापासून निर्माण झाल्या किंवा कशा प्रकारे देवाने निर्माण केल्या या सर्व गोष्टी समजल्या. तर लक्षात ठेवा, परमेश्वराची इच्छा नेहमीच पूर्ण होते आणि आम्ही परमेश्वर देवाच्या इच्छेचा नेहमी आदर केला पाहिजे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांना विनंती आहे, जो अध्याय तुम्ही ऐकत आहात तो तुम्ही स्वतः बायबलमधून वाचन करा. आणि आज आपण उत्पत्ती अध्याय 11 आणि वचन 1 ते 9 इथपर्यंत शिकलो. आशा करते तुम्हाला ते समजलं असेल. धन्यवाद.